प्रमुख पाहुण्यांचं ध्वजमंचावर शुभागमन होतंय. प्रत्येकाच्या अंगावर रोमांच उभं करणारा असा हा क्षण. आपला लाडका तिरंगा डौलाने आकाशामध्ये फडकण्यासाठी उंच उंच सरसावतोय. पालकमंत्री महोदयांनी आणि जिल्ह्याच्या उद्योगमंत्री महोदयांनी या ठिकाणी विविध विकास कामांचा उल्लेख केला. त्यांचे प्रथम क्रमांकावर, त्यानंतर जुली संतोष रहाटे तयारीत राहायचे. जुली संतोष रहाटे चॅलेंजसाठी निवड झालेली आहे. पाचव्या क्रमांकावर साक्षी चंद्रकांत आंबरे, साक्षी चंद्रकांत आंबरे. त्यानंतर गौरव दिनकर मानस राजेंद्र गावकर तयारीत राहायचे. यांना Maharashtra स्टुडंट इनोव्हेशन चॅलेंजसाठी या ठिकाणी निवड झाल्याबद्दल सन्मानित करण्यात येईल. श्रुती अशोक पडगण, उदयजी सामंत यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हे पुरस्कार वितरित केले जात आहेत. त्यानंतर महात्मा ज्योतिरावकडून झालेले आहे, त्याबद्दल त्यांना सन्मानित करण्यात येते. प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते. या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली, त्या निमित्तानं त्या ठिकाणी सन्मानित करण्यात.
उपस्थित असलेले सर्व सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, त्यांचे सर्व कुटुंबीय, उपस्थित असलेले सर्व लोकप्रतिनिधी, सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी, सर्व पत्रकार बंधू भगिनी, पूर्वक शुभेच्छा देतो.
दोन हजार चोवीस साल हे आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं आणि ऐतिहासिक असं साल आहे. आपल्या सगळ्यांनाच ज्ञात आहे, जिल्हावासियांना ज्ञात आहे, Maharashtra तील जनतेला ज्ञात आहे आणि देशातील प्रत्येक नागरिकाला देखील माहिती आहे की बावीस जानेवारी ही तारीख आपल्या जीवनातली एक ऐतिहासिक तारीख आहे आणि बावीस तारीख ही आपल्या जीवनातली एक ऐतिहासिक तारीख ही बनलेली आहे. याचं कारण गेले पाचशे वर्षापासून असलेली मागणी राम मंदिराची ही माननीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केली, जी भारतीयांची अस्मिता होती. प्रत्येक भारतीयाला असं वाटत होतं की आपल्या अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं आणि गेले पाचशे वर्ष ते राम मंदिर होऊ शकलं नाही, परंतु परंतु ते राम मंदिर करणाऱ्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं मनापासून मी धन्यवाद देतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि म्हणून समस्त रत्नागिरीकरांना मला विनंती करायची आहे की आपण टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना राम मंदिराच्या निमित्तानं मनपूर्वक धन्यवाद देऊया. प्रत्येकाच्या घरामध्ये मुबलक पाणी असलं पाहिजे ही प्रत्येकाची भावना असते आणि पाणी हा जो विषय आहे तो तमाम जिल्ह्यातील Maharashtra तल्या महिलांशी अतिशय जवळचा आहे आणि अतिशय निगडीत आहे. मला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सांगताना मनापासूनचा आनंद आहे की या जिल्ह्यामध्ये जनजीवन मिशनमधनं ज्या नळपाणी योजना होत आहेत त्याच्यासाठी अकराशे कोटी रुपये Maharashtra राज्यानं मंजूर केलेले आहेत आणि या सगळ्या नळपाणी योजना ग्रामीण भागामध्ये त्याची कामं सुरू झालेली आहेत. सिंधुरत्न समृद्ध योजना जी आहे, जी ऐतिहासिक योजना आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी, या योजनेतनं पहिल्यांदा या तालुक्यातील या जिल्ह्यातील महिलांना सक्षम करण्यासाठी हाऊस बोटचा उपक्रम घेऊन सिंधुरत्न योजनेचे सगळे जे पदाधिकारी असतील ते अतिशय अविरत मेहनत घेत आहेत. आज आपण देशाच्या अन्य राज्यांमध्ये गेल्यानंतर किंवा परदेशांमध्ये गेल्यानंतर या हाऊस बोट बघू शकतो, पण सहा महिन्यानंतर जो भारतातला पर्यटक रत्नागिरीमध्ये येईल तेव्हा पहिल्यांदा महिलांनी चालवलेली हाऊस बोट ही रत्नागिरीमध्ये त्यांना बघता येणार आहे. एवढ्या पर्यटनाच्या दृष्टीनं जिल्ह्याचा विकास करण्याचा निर्णय हा आम्ही सगळ्यांनी मिळून घेतला आहे. आम्ही अनेक वेळा भाषणात सांगतो की एपीजे अब्दुल कलाम भारतातनं घडले पाहिजेत, एपीजे अब्दुल कलाम हे जिल्ह्यातनं घडले पाहिजेत. मग माजी राष्ट्रपती एपीजे अब्दुल कलाम घडण्यासाठी काय केलं पाहिजे? तर Maharashtra राज्यातला रत्नागिरी जिल्हा हा पहिला जिल्हा आहे की गरिबांच्या मुलांचं टॅलेंट सर्च करून त्यांना नासामध्ये अमेरिकेला पाठवणारा हा जिल्हा Maharashtra तला पहिला जिल्हा आहे. इस्रोला पन्नास मुलं पाठवणारा हा Maharashtra तला पहिला जिल्हा आहे. आणि म्हणून हा जिल्हा आणि जिल्ह्याचं प्रशासन फक्त आमच्या जिल्ह्यातनं अब्दुल कलाम निर्माण व्हावेत हे सांगून थांबला नाही, तर अब्दुल कलाम निर्माण करण्याची प्रोसिजर या जिल्ह्यानं गेली दोन वर्ष सुरू ठेवलेली आहे. मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, नियोजन मंडळाचा अध्यक्ष आहे. आज आपल्या रत्नागिरी नियोजन मंडळाचा आराखडा तीनशे कोटी रुपयाचा आहे आणि मला खात्री आहे की या वर्षी तो नक्की शासन आपल्याला वाढवून देईल आणि आपल्या विकासाच्या कामामध्ये नक्की भर पडेल. आदिवासी योजना असतील, दलित विकास असेल, या सगळ्या गोष्टींवर जिल्हा नियोजनातला निधी अतिशय नियम नियमानुसार खर्च करण्याचं नियोजन जिल्हाधिकारी असतील, आमचे सीईओ असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने करतोय. आज आपण पोलिसांनी केलेलं संचलन या ठिकाणी बघितलंय. ज्यांच्या जीवावर आपण घरामध्ये सुखरूप झोपतो त्यांची झोप देखील चांगली आहे की नाही ही बघण्याची दक्षता आम्ही सरकार म्हणून घेतली. आणि या व्यासपीठावर आमचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी साहेब उपस्थित आहेत, त्यांच्या साक्षीने मी सांगू इच्छितो की Maharashtra तला पोलिसांच्या घरांचा सगळ्यात चांगला प्रोजेक्ट जर कुठे होत असेल तर तो रत्नागिरीमध्ये होतोय. त्याला एकशे पन्नास कोटी रुपये Maharashtra राज्यानं मंजूर केलेले आहेत. गाड्यांचा पोलिसांचा प्रश्न असेल, सी कॅमेऱ्यांचे प्रश्न असतील, जेवढे जेवढे प्रश्न आहेत ते देखील सोडवण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. सामान्य माणसाला विमानातून प्रवास करता यावा यासाठी टर्मिनल बिल्डिंगचं काम देखील रत्नागिरीच्या विमानतळावर सुरू होणार आहे. अनेक विकासाची कामं करत असताना मंडणगड असेल, चिपळूण असेल, दापोली असेल, गुहागर असेल, संगमेश्वर असेल, या तालुक्यातल्या विकासासाठी देखील भरघोस निधी देण्याचं काम Maharashtra सरकारनं केलं. आपल्याकडे नऊ शहरं येतात, त्या नऊ शहरांमध्ये देखील शहरांचा विकास झाला पाहिजे यासाठी Maharashtra सरकारनं भरघोस निधी आपल्याला दिलेला आहे. मला सर्व जमलेल्या रत्नागिरीकरांना एक विनंती करायची आहे की जे जे शब्द Maharashtra सरकारनं एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दिले, पण त्याच्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांचा काजू बोर्डाचा प्रश्न होता. काजू बोर्डासाठी देखील पाच वर्षाला तेराशे कोटी रुपये सरकारनं मंजूर केलेत. आणि आंबा बागायतदारांची जी मागणी होती की आंबा बोर्ड देखील असलं पाहिजे, त्या आंबा बोर्डासाठी देखील तत्वता मान्यता ही सरकारनं दिलेली आहे. आंबा बागायतदारांचे थकीत दोन हजार पंधरा पासूनचे व्याजाचे पैसे जवळजवळ साडेनऊ कोटी रुपये हे देखील खास बाब म्हणून सरकारनं देण्याचा निर्णय घेतला आणि ते देखील येत्या काही दिवसामध्ये आंबा बागायतदारांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहेत. निर्णय वेगवान आणि Maharashtra गतिमान गतिमान हे ब्रीद घेऊन Maharashtra शासन विकासाकडे झेपवतोय आणि त्याच्यामध्ये रत्नागिरीच्या प्रशासनाला मी धन्यवाद देऊ इच्छितो की रत्नागिरीचा सन्मान हाच आमचा अभिमान हे स्लोगन घेऊन भविष्यामध्ये रत्नागिरीकर आणि रत्नागिरीचं प्रशासन हे जोरदार पद्धतीने रत्नागिरीमध्ये काम करणार आहे. त्याबद्दल रत्नागिरीच्या सगळ्याच प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आज रत्नागिरी शहरामध्ये कॉन्क्रिटीकरणाची कामं सुरू झालेली आहेत. रत्नागिरी शहरामध्ये कॉन्क्रिटीकरणचं काम झालं, याच्यापेक्षा रत्नागिरी नगरपालिका ब वर्ग नगरपालिका असताना Maharashtra तली रत्नागिरी नगरपालिका एकमेव नगरपालिका आहे की ज्या नगरपालिकेमध्ये कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू होत आहे. मला असं वाटतं की रत्नागिरीकरांना, रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोकांना कायमस्वरूपी सुविधा प्राप्त व्हाव्यात यासाठी Maharashtra राज्याचं सरकार अतिशय महत्वपूर्ण कामगिरी बजावते. आणि सगळ्यात प्रशासनाच्या दृष्टीनं कलेक्टर साहेब, आज या पवित्र दिवशी अजून एक तुमच्या सगळ्यांसाठी जी गोड बातमी आहे ती या ठिकाणी जाहीर करतो की रत्नागिरी जिल्ह्यातलं प्रशासकीय भवन जे Maharashtra तलं सगळ्यात एक नंबरचं प्रशासकीय भवन बनणार आहे, ज्या प्रशासकीय भवनामध्ये पन्नास खाती एकत्र काम करणार आहेत, त्या प्रशासकीय भवनाला देखील प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. ब्याण्णव कोटी रुपये खर्च करून हे प्रशासकीय भवन आपण रत्नागिरीमध्ये उभारतोय आणि ही आजची भेट सरकारकडनं प्रशासनाला दिलेली आहे असं मी मानतो. आणि म्हणून पुन्हा एकदा भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या समस्त रत्नागिरीकरांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि माझं भाषण संपवत असताना एक महत्वाची गोष्ट प्रशासनाला जाणीव करून देतो की असा प्रशासक प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम हा Maharashtra च्या कुठच्याही जिल्ह्यामध्ये होत नाही, एवढे आम्ही सगळे भाग्यवान आहोत. आणि त्या जिल्ह्याचा पालकमंत्री रत्नागिरीकरांच्या आशीर्वादानं मी आहे याचं देखील मानसिक समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. रत्नागिरीचा विकास करण्यासाठी तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद प्रशासनासोबत, आमच्या सरकारसोबत असेच राहोत ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.